shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 1 फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहेत गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ महिन्यातील ही गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून सुद्धा ओळखली जाते. यंदा 1 फेब्रुवारीला maghiganeshjaynti ही साजरी केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. या दिवशी आपल्या अपूर्ण इच्छा पूर्ण होऊन जीवनात सुख समृद्धी ही टिकून राहत असते. पुराणिक कथेनुसार या दिवशी भगवान श्री गणेशाचा जन्म हा माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती किंवा गणपती बाप्पांचा वाढदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होतात. यामुळे आपल्या दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना कमी करण्यासाठी आपल्याला एक प्रकारची ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे लावा फक्त एक दिवा. सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर असा हा दिवा कसा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. मुलांसाठी हा उपाय केल्याने 100% तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल जे आहेत तर ते दिसून येतील. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे दैवत आहेत. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे दैवत आहेत.
गणपती बाप्पांना अतिशय हुशार देवता, सुख आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत असते. त्याचबरोबर गणपती बाप्पांना विद्येचे, ज्ञानाचे आणि इच्छापूर्ती देवता मानले जातात आणि म्हणून या दिवशी खास करून मुलांसाठी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही तुमच्या घरातील अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या घरात लहान मुलं असेल, त्या मुलांना सतत नजरदोष लागत असेल, त्यामुळे मुलं सतत किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल किंवा तुमच्या घरामध्ये मोठी मुलं असेल, शिक्षण घेत असेल, त्यांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल आणि म्हणून त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, हवी तशी मुलांची प्रगती होत नसेल किंवा आपल्या घरामध्ये भरपूर शिकलेली मुलं मुली आहेत, प्रयत्न करूनही त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत, त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नसेल तर या सर्वांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी ही असते आणि म्हणून या प्रयत्नांसोबतच आपल्याला एक छोटासा उपाय जो आहे तर या गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. या गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. आपल्या देवघरात असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. यानंतर अभिषेक केलेलं पाणी असणार आहे तर ते तुम्हाला मुलांना अवश्य पाजायचं आहे. त्याचबरोबर बाकीचं पाणी हे तुम्ही पिण्याच्या माठ्यामध्ये सुद्धा टाकू शकता. यानंतर विधिवत गणपती बाप्पांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल आणि संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. आता सकाळी हा उपाय तुम्ही करणार असेल तर 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे आणि जर संध्याकाळी करणार असेल तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. मातीचा दिवा जो असतो तर तो पंचतत्वांपासून बनलेला असतो, त्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात, म्हणून एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. घेताना कुठेही तुटलेला फुटलेला असा घेऊ नका. अगोदर तुम्ही वापरलेला असेल तर हरकत नाही, स्वच्छ धुवून काढायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. पहा, मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, परंतु आता सगळ्यांकडे मोहरीचं तेल असतं असं नाही. मग तुमच्या घरामध्ये जे तेल असेल तर ते तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे.
यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. जेव्हा तुम्ही ही दुहेरी कापसाची वात तयार करणार आहे तेव्हा त्या वातीला थोडंसं हळद आणि कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळी ही वात बनवायची आहेत आणि ही वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहेत. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला 5 काळे मिरे जे असतात तर ते 5 काळे मिरे टाकायचे आहेत आणि 5 तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल, तुमच्याकडे साधा कापूर असेल तर तो तुम्ही टाकला तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे आणि यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी बघा, तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो तुम्हाला सर्वप्रथम लावून घ्यायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. हा दिवा गणपती बाप्पांसमोर ठेवल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसून 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. यानंतरनं ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळण्यासाठी मनोभावे बाप्पाकडे प्रार्थना करायची आहे. आता तुमची मुलं तुमच्या जवळ असेल तर हा उपाय करत असताना मुलांना जवळ घेऊन बसा. मुलांना वाचता लिहिता येत असेल तर ही सेवा तुम्ही मुलांकडून सुद्धा करून घेऊ शकता. मुलांकडून ही सेवा करून घेतली तर अतिशय उत्तम, परंतु मुलांना शक्य नसेल तर आई किंवा वडील सुद्धा हा उपाय मुलांसाठी करू शकता. तसेच जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीसुद्धा तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. आता या गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही हा दिवा लावल्यानंतर ना कंटिन्यू तुम्हाला 21 दिवस असाच हा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. दिवा तोच ठेवायचा आहे. दररोज तुम्हाला त्या दिव्यातली वात ही बदलायची आहे. दररोज आपण जे 5 काळे मिरे टाकतो ते सुद्धा बदलायचे आहेत. कापराच्या वड्या ज्या असतात तर त्या विरघळून जातात किंवा जळून जातात, त्यामुळे त्या तुम्हाला बदलण्याची गरज नाही. प्लेट तशीच ठेवायची आहेत. दररोज तुम्हाला नवीन मोहरीचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल घालून त्यामुळे तुम्हाला थोडीशी पिवळी किंवा काळी मोहरी टाकायची आहे. आणि असा हा 21 दिवस तुम्हाला मुलांसाठी दिवा लावायचा आहे. दररोज तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा दिवा गणपती बाप्पांसमोर लावून ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. ही सेवा करायला फक्त 5 मिनिटं लागतात, परंतु हा उपाय इतका प्रभावी आहे की 100% तुमच्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी, दुःख, संकट असेल तर त्या दूर होतील आणि त्यांची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही दररोज या वाती आणि काळे मिरे बदलणार आहेत तेव्हा ते एका डब्यामध्ये तुम्हाला 21 दिवस साठवून ठेवायचे आहेत.
यानंतर 22व्या दिवशी एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये सर्व काळे मिरे त्या वाती तुम्हाला टाकायच्या आहेत आणि त्यावरून तुम्हाला 5-6 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तर असा एक छोटासा उपाय तुम्ही या माघी गणेश जयंतीच्या दिवशी मुलांसाठी अवश्य करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.